नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण BSc nursing हे नोटीस नंबर 10 CET सेलवरती पब्लिश झालेले आहे. 1 ऑगस्ट 2024ला ही नोटीस पब्लिश झालेली आहे. ज्या पद्धतीनं MBBS BDSपासून फिजिओथेरपीपर्यंत एकूण 4 ग्रुप केलेले आहेत. MBBS BDSला A group म्हटलं आहे, BMS BUMS BHMSला B group आहे आणि C group जे आहे ते फिजिओथेरपी, ऑडिओथेरपी, स्पीच थेरपी आणि ऑक्युपेशनल थेरपी. बऱ्याच वेळा यानंतर चौथी जे ग्रुप आहे त्याला आपण BSc nursing असं म्हणतो. BSc nursing हा डिग्री कोर्स आहे आणि पाठीमागच्या 2021पासून सर्वांना नीटची गरज होती, नीटची आवश्यकता होती. परंतु BSc nursing ही गेल्या वर्षीपासून 2023पासून BSc नर्सिंगची CET वेगळी घेण्यात आली आणि त्याचे मार्क्स पण वेगळे घेण्यात आले. त्या पद्धतीने यावर्षी पण BSc नर्सिंगचा जो CET घेण्यात आलेली होती महाराष्ट्र सरकारकडून, त्याचा रिझल्ट पब्लिश झालेला आहे. आता CET सेलचा नीटच्या संदर्भात काहीच प्रॉब्लेम नसल्यामुळे CET सेलमार्फत BSc नर्सिंगची नोटीस पब्लिश झालेली आहे. या नोटीसमध्ये शेड्यूल डिक्लेअर झालेलं आहे, परंतु फक्त रजिस्ट्रेशन सध्या तरी करून दिलेलं आहे. रजिस्ट्रेशन करण्यासाठी 1 ऑगस्टपासून ते 10 ऑगस्टच्या संध्याकाळी 12 वाजेपर्यंत आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्याच्यामध्ये पेमेंटचा जो ऑप्शन आहे, म्हणजे फीज जी आहे ती पण आपल्याला भरायची, जी काही कॅटेगरी वाईज असेल किंवा ओपनसाठी असेल ती फीज भरायची आहे. आणि त्यानंतर रजिस्ट्रेशन करून हे बघा, uploading of all required coloured scan original documents of PDF files after successful payment. म्हणजे अगोदर पेमेंट करायचे, रजिस्ट्रेशन करायचे, पेमेंट केल्यानंतर आपल्याला सगळे coloured scan copies of original documents, आपल्या ओरिजिनल डॉक्युमेंट्सचे कलर्ड स्कॅन कॉपीज इकडे अपलोड करायचे. हे झाल्यानंतर एक कॉमन मेरिट लिस्ट डिक्लेअर होणार आहे आणि ती 12 ऑगस्ट 2024ला डिक्लेअर होणार आहे. तोपर्यंत पुढचं शेड्यूल मात्र पुढे सांगण्यात येईल असं CET सेलनं सांगण्यात आलं आहे. वास्तविक आता CET सेलचं MBBS BDSचं पहिल्यांदा व्हायला पाहिजे का असं पण बोललं जायचं, परंतु सध्याच्या मितीला नोटीस नंबर 10च्या माध्यमातून BSc नर्सिंगचं रजिस्ट्रेशन त्यांनी सुरू केलेलं आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळं तशाच पद्धतीनं MBBS BDSसुद्धा फक्त रजिस्ट्रेशन सुरू करून ठेवता येऊ शकतं. राऊंड सुरू झालेला नाही, त्यामुळे राऊंड पुढे कधी होईल त्याचं पुढे नोटिफिकेशन येईल. त्याचबरोबर इन्फॉर्मेशन ब्रोशरसुद्धा BSc नर्सिंगचं पब्लिश झालेलं आहे. हे इन्फॉर्मेशन ब्रोशर आपल्याला 157 पानांचं आहे. ह्याच्यामध्ये संपूर्ण बुकलेटच आहे की त्यामध्ये संदर्भामध्ये असणारे इंट्रोडक्शन असेल किंवा competent authority, distribution of seats आहे, <coughs> इलिजिबिलिटी कोण आहे, हे सर्व गोष्टी याच्यामध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत. आपल्या सर्व <coughs> विद्यार्थी आणि पालकांना BSc nursing हा जो कोर्स आहे तो खूप छान कोर्स आहे. याच्याकडे तुम्ही पॉझिटिव्ह नजरेनं पाहायला पाहिजे. MBBSपासून फिजिओथेरपीपर्यंत बऱ्याच वेळा MBMS आणि MBBSपर्यंतच फार पॉझिटिव्ह नजरेनं पाहिलं जात आहे, परंतु BSc nursing हा सुद्धा खूप कोर्स महत्त्वाचा आहे. <coughs> याकडे तुम्ही पॉझिटिव्हकडे बघायला हरकत नाही. याच्यामध्ये माझं तर म्हणणं आहे की BHMS किंबहुना BMSपेक्षा सुद्धा BSc नर्सिंगला जास्त स्कोप आहे असं एकंदरीत चित्र सध्या तरी दिसतंय. आपल्या सर्वांना ज्यांनी नर्सिंगची CET दिलेली आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी BSc नर्सिंगच्या कोर्ससाठी ॲडमिशन घ्यायचं असेल त्यांनी रजिस्ट्रेशन करायला हरकत नाही. याच्यासाठी मात्र नर्सिंगची CET देणं आवश्यक आहे. नीट देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी BSc नर्सिंगसाठी ॲडमिशन घेता येणार नाही. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना ह्या इथून पुढे सर्व संपूर्ण 2024च्या ॲडमिशन प्रक्रियेमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊन आपले सर्व जे काही मनामध्ये इच्छा असतील ते कॉलेज आपल्याला इच्छित कॉलेज आपल्याला मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करून आपला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच या निमित्ताने सांगून आपला व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय.